शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या वतीनं आपल्या तालुक्याचे युवा नेते आदरणीय अमितदादा भांगरे यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन akole तहसीलवर या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. या घंटा आंदोलनाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे गुरुवर श्री नायकोडी सर, आमचे मित्र सुरेशराव गडाख, माधवराव तिटमे, रवी मालुसकर, विनोद हांडे, RK Ugale, Balasaheb Bangre, आमचे माजी तिकंडे पाटील, त्यानंतर उपस्थित असलेले आमचे मित्र राजेंद्र कुमकर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नगरसेवक शिवसेनेचे प्रमोद मंडलिक, रोहिदास मामा चव्हाण आणि उपस्थित असलेले मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रभर पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या वतीनं प्रत्येक कार्यालयावर आज घंटानाद या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करण्यात येते. तर हे राष्ट्रवादीच्या वतीनं घंटानाद आंदोलन का करण्यात येते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे असं मला वाटतं. कारण 8 दिवसापूर्वी या एक महाराष्ट्राचं एक तरुण नेतृत्व आदरणीय आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून गेली 2 महिन्यापासून रोहितदादांनी अख्खा महाराष्ट्र पिंजला आणि तो संघर्ष यात्रा काढीत असताना महाराष्ट्रातील युवक हे जागरूक झाले आणि आमदार
ए ये ना
रोहितदादा पवारांच्या पाठीमागे त्यांचं संघटन होऊ लागलं.
छोटी
आणि हे ज्यावेळेस लक्षात यायला लागलं त्यावेळेस ह्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या लक्षात आलं की आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे असतील, जरी शिवसेनेचे 40 लोक गेले असतील आणि अजित पवारांसोबत 40 राष्ट्रवादीचे बोके आमदार जरी गेले असतील, पण सर्वसामान्य मतदार हा आदरणीय पवार साहेब आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे.
5 मिनिटं ठेवतेस तू ये. ते 5 मिनिटं राहू दे तिथं, तू इकडे लगेच ये बरं का. राहू दे ना 5 मिनिटं तशी. हा
आणि म्हणून त्याची भीती वाटली की आता ज्या अजित पवारांना
ते म्हणजे ना चालू आहे ते आत्ता. हा ते बंद होते,
70,000 कोटीचा भ्रष्टाचार अजित पवारांनी केला, गेली 20 वर्षापासून ते काय भारतीय भ्रष्ट जनता पार्टी, मी भ्रष्ट जनता पार्टी याच्यासाठी म्हणतोय कारण जेवढे जेवढे भ्रष्टाचारी आहेत तुम्ही 2 वर्षापासून विचार करा, ज्यांना ज्यांना ईडीच्या नोटिसा दिल्यात ते सगळे भ्रष्ट लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले आणि त्यांना या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब एक मोदी वॉशिंग मशीन देशामध्ये आले आणि त्या मोदी वॉशिंग मशीन मध्ये टाकून आणि फडणवीस नावाचे एक वॉशिंग पावडर त्याच्यामध्ये टाकून ते सगळे शुद्ध करून भाजपमध्ये या ठिकाणी घेण्यात आलेले.
स्टँडवरच आहे ते. मोटर उतरली ना, बॅटरी उतरन तिची. लवकर ये बा, पोलीस स्टेशन मध्ये आतमध्ये ये लवकर ये.
परंतु रोहित पवारांसारखा एक हरहुन्नरी नेता ज्यावेळेस स्वतःच्या पुतण्याने, अरे अजित पवारांना काय कमी केलं शरद पवारांनी? अरे 40 वर्ष अजित पवारांना मंत्रिपद दिली, उपमुख्यमंत्री पद दिले आणि अजित पवार सांगतात आता पवार साहेबांनी थांबवून घ्यायला पाहिजे. मग अजित पवारांना शब्द आहे, काय करतो तो तुम्ही? अरे तुम्हाला आयत्या पिठावर रेघ वाढण्याचं काम अजित पवारांनी केलेलं आहे. जर पवार साहेबांनी मंत्री केलं नसतं, पवार साहेबांनी उपमुख्यमंत्री केलं नसतं, काय केलं असतं अजित पवार? तुम्ही आयत्या बिळावर नागोबा म्हणून काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, असा आरोप आहे माझा. आणि म्हणून तुम्हाला पवार साहेबांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये, मोदींच्या विरोधात वातावरण उभं राहिलं, त्यावेळेस अजित पवारांनी डाव आखला की रोहितदादा पवार अजित पवार साहेबांना, पवार साहेबांची बाजू महाराष्ट्रभर भक्कम मानतायत. आणि म्हणून या जर नोटीस जर कोणी काढल्या असतील, हे अजित पवारांनी काढले असा माझा आरोप आहे, तुम्हाला सांगतो. अरे लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. आपल्या चुलत्याला, रक्ताच्या माणसाला दगा देणारे हे अजित पवार, त्याला माहिती आहे रोहित पवार जर उभे राहिले तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ होणार आहे. आणि म्हणून अजित दादाने हा खेळलेला एक कुटीचा डाव आहे मित्रांनो. आणि म्हणून हा डाव या महाराष्ट्राची जनता हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काल परवा पाहिलं असेल, बिहारमध्ये लालू प्रसाद यादव असतील, तेजस्वी यादव असतील, त्यांना सुद्धा काल ईडीनं अटक केलेली आहे, त्यांची चौकशी चालू आहे. त्यानंतर काल झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन त्यांना डायरेक्ट जेलमध्ये टाकले ईडीनं. त्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 5 वेळा ईडीने नोटिसा पाठवलेल्या आहे. आमच्या शिवसेनेच्या महापौर त्यांना सुद्धा नोटिसा पाठवल्यात. किशोरी पेडणेकर, आमचे कोकणचे आमदार सूर्यकांत दळवी कधी आमदार झाले नाही, आपलं कधी मंत्री झाले नाही, कधी मंत्रिमंडळात नव्हते, कधी त्यांचा 1 रुपयाचा पैशाचा आरोप नाही, त्यांना सुद्धा ईडी न लावता एसीबीच्या माध्यमातून 12 वेळा नोटिसा पाठवून बैठक घेऊन चौकशीला बोलावलं, काहीच सापडलं नाही. परंतु मित्रांनो, अत्यंत विरोधी पक्ष मग महाराष्ट्रामध्ये असेल, उत्तर प्रदेशमध्ये असेल, बिहारमध्ये असेल, ज्या ज्या भारतामध्ये विरोधी पक्षाचं काम करणारे जे कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यांना ईडीच्या माध्यमातून मेटाकुटीस का आणण्याचं काम ही भारतीय भ्रष्ट जनता पार्टी करते.
कुठे रे मयूर वाणीगाव? मयूर आहे.
आणि म्हणून आपल्याला विचार करण्याची पाळी आता आलेली आहे.
अरे इकडे ना पोलीस स्टेशनला सरळ चौकीतला.
2024 ला जर आपण या भारतीय जनता पार्टीला जर आपण हद्दपार केलं नाही तर तुम्हाला सांगतो, आमचे मित्र सुरेश गडाख सांगितलं, त्यांनी सांगितलं परत आपल्याला मतदान करता येणार नाही.
बंद नाही होती गाडी सरांची बॅटरीवरची.
का करता येणार नाही? तुम्हाला माहिती आहे, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, चीनचे अध्यक्ष, ते 20 वर्ष अध्यक्ष राहिल्यानंतर त्यांनी आता असा एक कायदा पारित केलाय, पुढल्या 24 वर्ष त्या देशामध्ये मतदान नाही तर ह्या 24 वर्ष तेच अध्यक्ष राहणार.
तू ये ना इकडे. कुठे गाडी नाही कोणाची? बरं बरं. हा
अशा प्रकार जर पूर्ण बहुमत या मोदीला दिलं, हा मोदी नावाचा हुकुमशाह तुम्हाला सांगतो देश गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही.
चालू झाली ते बंद करता ते माहिती. बरं बरं चालेल.
म्हणे मोदी फार प्रामाणिक माणूस, न खाणे दूंगा न खाऊंगा. अहो मोदींसारखा माझ्याकडे शब्द नाही आता, मोदींसारखा लबाड माणूस या देशामध्ये कोणीच नाही. हे जे सगळी जी पापं चालले आहेत या देशामध्ये, हे सगळ्या मोदींच्या आशीर्वादाने चालल्यात. हे सगळे भ्रष्टाचार चाललेत, हे सगळे मोदींच्या आशीर्वादाने चालल्यात. ज्या दिवशी 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांची ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली, या मोदी साहेबांनी आपल्याला माहिती अंबानी त्यांची एक कंपनी होती, 47,500 कोटी रुपये त्या कंपनीवर कर्ज होतं. मोदी साहेबांनी फक्त 500 कोटी रुपये भाव भरून घेतले, 46,500 कोटी रुपयाची सर खांगे सर कर्जमाफी त्या अंबानीला दिली. असे अंबानी तुमच्या आमच्या, असे मोदी तुमच्या आमच्या सर्व सामान्य शेतकऱ्यांच्या या मोदीला काहीच घेणं नाही. मोदींनी 5 वर्ष फक्त परदेशात फिरले आणि आता मात्र महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर झालं का सोलापूर, सोलापूर झालं का अमरावती, अमरावती झालं का नाशिक, नाशिक झालं का मुंबई. मोदी साहेब काय काम आहे तुमचं? तुम्हाला सर्वसामान्य माणसांची काही गरज राहिली नाही. शेतकऱ्यांना मारण्याचं काम तुम्ही करतायत. या मोदी साहेबांनी गेल्या 9-10 वर्षामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलेली आहे आणि आपण म्हणतो आपला देश लोकशाहीचा आहे. मी तर म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान हे लोकशाहीचे पंतप्रधान नाही. 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, एकही पत्रकार परिषद घेतली नाही, काही फक्त मन की बात. अरे मन की बात नाही, आमची मनातली जनतेची बात ऐकले बाबा. तुझीच मन की बात ऐकून लोक येडे झाले, भिकेला लागले आणि कुठं कवर तुझी मन की बात ऐकतो. आणि म्हणून पत्रकारांच्या प्रश्नाला सामोरं न जाता फक्त पळ काढायचा. पत्रकार प्रश्न विचारतील, 10 वर्षात मोदी साहेब तुम्ही काहीच केलं नाही, तुम्ही फक्त भ्रष्टाचारी पोहोचले आणि फक्त इव्हेंट केला. आज महाराष्ट्राचे आमचे हे मिंदे सरकार 20 लाख रुपये दररोजच्या जाहिराती, 6 कोटी रुपये महिन्याला नुसत्या जाहिरातीवर खर्च. एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो, एका बाजूला मिंदेंचा फोटो.
लबाडाचा फोटो, फडणवीसचा फोटो, STO गेले तरी फोटो, मुतळीत गेले तरी फोटो, अरे तुम्ही कृषी विभागात दुकानात गेले तरी फोटो, दुकान आमचं आणि तिथं मोदींचा फोटो. काय केलंय मोदीने आमच्यासाठी? आमचं वाटोळं करण्याचं काम आहे मोदीने केलंय आणि त्यांचे फोटो आमच्या बोडके आणून बसू राहिले. अशा प्रकारची हुकुमशाही या देशामध्ये आज या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून जे ईडी लोकांना या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या लोकांना अनेक लोकांना ईडी जायला लागली. काय झालं त्या ईडीचं? अख्खे भाजपमध्ये गेले, अख्खे शिंदे भाजपमध्ये सामील झाले, त्यांची ईडी थंड झाली. अधिकाऱ्यांना ईशीमध्ये गारवा लागला, त्यांच्या फायली गार झाल्या. अरे हे सगळं लोकांना कळतंय, विरोधी पक्ष लोकांना ईडी लावायची. अरे भारतीय जनता पार्टीमध्ये या महाराष्ट्रामध्ये असे शेकडो नेते आहेत, एक नंबर भ्रष्टाचारी नेते या भाजपमध्ये आहेत, पण त्यांना कधी ईडी लागत नाही. आणि म्हणून मित्रांनो, या भारतीय भामटी पार्टी, ही भारतीय भ्रष्ट पार्टी यांना 2024 ला आपल्याला नेस्तनाबूत करायचे. आपल्या सर्वसामान्य शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपल्या मुलाबाळांच्यासाठी, मुलाबाळांच्या भविष्यासाठी ही भारतीय जनता पार्टी एकदा 2024 ला घालून टाका. आणि रोहितदादा पवारांना मी akole तालुका शिवसेनेच्या वतीनं त्यांना आमचं समर्थन आहे, त्यांना पाठिंबा देतो. आणि ईडी रोहितदादांना काहीच करू शकत नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.